तर मंडळी नमस्कार. आज आपण आलो आहे nashik येथील sinnar मधील श्री गोंदेश्वर महादेवाच्या मंदिरात. हेमाडपंथी शैलीतील हे मंदिर बांधकामाचा उत्तम नमुना आहे. येथे प्रमुख पाच मंदिरे असून मध्यावर्ती मुख्य शिवमंदिर असून येथे गणपती, पार्वती, सूर्य आणि विष्णू अशी आणखी चार मंदिरे आहेत. मंदिराला मुख्य गाभारा आणि सभामंडप सुद्धा आहे. मंदिरामध्ये शंभू महादेवांची पिंड आहे. मग मी शंभू महादेवाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतरनं तुम्ही पाहू शकता, मी आता आली आहे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. गाभाऱ्यामध्ये चार खांब आहे आणि खांबावरती खूप सुंदर असं नक्षीकाम आहे. तर मंडळी, nashikला गेल्यावर तुम्ही sinnar च्या गोंदेश्वर मंदिराला नक्की भेट द्या. Thank you.